रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया कर्जतची बैठक शासकीय विश्रामगृह कर्जत या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करण्यात आल्या, तसेच येणारे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात रणनीती ठरवण्यात आली. कर्जत तालुक्यातील राखीव जागा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियासाठी महायुतीने सोडावी, तसेच त्या जागी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया लढवाव्यात असे ठरवले. ॲट्रॉसिटी ॲक्ट विरुद्ध कलम तीनशे पंच्याण्णव दरोडा हे खोटे गुन्हे दाखल करण्यात येत आहे. हा सर्व प्रकार थांबण्यात यावा.
असंतोष होता.
अशा प्रकारचे खोटे गुन्हे जर दाखल झाले तर रस्त्यावर उतरून प्रशासनाला जाब विचारून.
काकडे, नितीन चव्हाण, शहाजी साळवे आदी प्रमुख उपस्थित, कुंदन भैलुमे आदी कार्यकर्ते उपस्थित आहेत. तर आज बैठक घ्यायचं असं कारण आहे, शाखा आता बऱ्याच दिवसापासून आपल्या तालुक्यात शाखा ओपनिंग नाही, वरून आदेश आले साहेबांची की तुम्ही शाखा ओपनिंग करा. सध्या काय झालं की बाबा आपल्या त्या सध्या वातावरण हे दूषित आहे आणि कुणी दुसऱ्याच फायदा घ्यायला लागले, ज्यांच्याकडे पद नाही ते फायदा घ्यायला लागले आणि ते पदाधिकारी आहेत ते बसले घरी. मग आता आमचं एकच ध्येय ठरलं की बाबा आपण सगळ्यांनी जी मेन शाखा अध्यक्ष आहे आपल्या ह्याचा आता आर पी एस लेटर घेते तर बळच लिहिते तर आणि अधिकाऱ्याला ब्लॅकमेल करते, पैसे घेते आणि आपला सर्वसामान्य कार्यकर्ता खेड्यापाड्यातला उपाशी मारायला लागला आणि बाकीचेच न न पदावर नसताना निवेदन देऊन पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपये लाटायला लागले. त्यांचा एक आपण बंदोबस्त केला पाहिजे.
मातंग समाज हा दोन नंबरचा समाज आहे. कांबळे सरांनी सांगितलं की जर प्रत्येक शाखेत जर एक एक कार्यकर्ता निघाला तर एक हजार कार्यकर्ता होतात. तर प्रत्येक शाखेत जर एक मातंग समाज जर जॉईन केला किंवा त्याला पद दिलं तर आणि आणखी चार दोन समाजाला चार समाजाला पद दिलं तर चार हजार माणसं होतात. चार एक हजार जास्त की चार हजार जास्त, तर चार हजार जास्त चार हजाराचा नुसता मोर्चा जरी झाला तरी प्रत्येक अधिकारी किंवा पोलीस स्टेशनला घाम फुटणार आहे. हे बरोबर आहे. जे जे प्रश्न निर्माण झालेत, जे महार समाजाचे प्रश्न आहेत तेच मातंग समाजाचे, तेच चांभार समाजाचे, तेच ढोराचे प्रश्न एकच आहे, पण ताकद दिसत नाही. ताकद दिसत नाही म्हणजे आता आपल्याला असं केलं पाहिजे की प्रत्येक समाजात जाऊन त्यांना विश्वासात घेऊन की बाबा आपण सगळे एकच आहेत, आपण एकत्र आलो पाहिजे, म्हणून प्रत्येक शाखेमध्ये एक एक पद हे प्रत्येक समाजाला दिलं पाहिजे.